नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. nabard करून एक नवीन जाहिरात आलेली आहे, ऑफिस असिस्टंट. 10वी पास उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. जवळपास 108 पदांसाठी ही वॅकन्सी आलेली आहे. तर याला जे आहे तर तुम्ही अप्लाय करू शकतात. मग याचं स्वरूप कसं असणार आहे, परीक्षेचं स्वरूप असणार कसं असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, कशा पद्धतीने पेमेंट, जागा, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जे मुलं सरळ सेवेची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपली सरळ सेवेची नॉन टेक्निकल सब्जेक्टची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व विषय पाहायला मिळतील, टेस्ट सिरीज तुम्हाला बघायला मिळेल, सर्वोत्तम शिक्षक असतील आणि TCS IBPS pattern नुसार सर्व डिझाईन केलेलं असेल. तर हा नंबर आहे, तर या नंबरवर तुम्ही कॉल करून या कोर्स विषयी अधिक माहिती जी आहे तर ती विचारू शकतात. चला तर आता आपण जाऊया. बघा, ही ऍड आलेली आहे. ही ऍड मे बी तुम्हाला एवढी स्पष्ट वगैरे दिसत नसेल, तर म्हणून आपण याचा एक एक पॅरामीटर जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने डिस्कस करूया. मित्रांनो, ही जी ऍड आलेली ना त्यांच्या वेबसाईटवर आलेली, जी ओरिजिनल आपण म्हणतो ना पूर्ण असे खूप सारे पेज भरलेले, 50-100 पेज भरलेली जी ओरिजिनल ऍड येईल ना तर ती 2 ऑक्टोबरला येणार आहे मित्रांनो. हा, 2 ऑक्टोबर दृश्यम पाहिलं असेल तुम्ही, तर ती 2 ऑक्टोबरला जी आहे तर ती येणार आहे ऍड पूर्ण. ओके, तर याच्याविषयी आपण सर्व माहिती जी आहे तर ते घेऊया आता. बघा, पदाचं नाव काय मित्रांनो, कार्यालयीन शिपाई, ऑफिस अटेंडंट हे नाव आहे. म्हणजे मराठीमध्ये ऐकायला थोडंसं हे वाटतं ते की शिपाईचं आहे, पण इंग्रजीमध्ये काहीतरी भारी वाटलं असेल तुम्हाला, ऑफिस अटेंडंट म्हणजे काहीतरी लय ऑफिसर वगैरेची फिलिंग आली असेल तुम्हाला. पण तसं नाही मित्रांनो, हे कार्यालयीन शिपाईचं पद आहे, पण तरी याला पगार वगैरे चांगला आहे मित्रांनो. रिक्त जागा आहेत 108, 18 ते 30 वयोगटातील उमेदवार अप्लाय करू शकतात. बाकी ओबीसी वगैरे साठी 3 वर्षाची सूट, SC ST साठी 5 वर्षाची सूट तिथं लागूच राहते. पुढे शिक्षण अर्हता काय पाहिजे, 1/10/2024 रोजी तुमचं 10वी पूर्ण पाहिजे मित्रांनो, फक्त 10वी. एकूण वेतन तुम्हाला 35,000 रुपये दरमहा भेटणार आहे, खूप चांगलं असं वेतन आहे. आणि अर्ज कधी सुरू होणार आहे, 2 ऑक्टोबर पासून तर 21 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज जे आहे तर ते करायचे आहेत. फीज वगैरे काय तर ते पण आपण पाहणार आहोत. बघा, nabard कार्यालयांची जी जाहिरात आहे ना मित्रांनो, तर ती कधी येणार आहे तर लक्षात घ्या, याची अधिसूचना 27 सप्टेंबर 2024 ला त्यांच्या वेबसाईटवर आलेली होती. पूर्ण जी जाहिरात आहे ती 2 ऑक्टोबरला येईल आणि अंतिम मुदत कधीपर्यंत आहे, 21 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला अंतिम मुदत जी आहे तर ती बघायला मिळणार आहे. फीज किती असणार आहे बघा, SC ST दिव्यांग एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी कोणतीच फी नाही मित्रांनो, फक्त त्यांना 50 रुपयाचा एक सूचना शुल्क, त्याला इंटिमेशन चार्ज म्हणतो, तर तो भरावा लागणार आहे. पुढे बाकी सर्वांसाठी 400 रुपये प्लस 50 रुपये असे 450 रुपये फीज जी आहे तर ती भरावी लागणार आहे.
निवड प्रक्रिया कशी असेल मित्रांनो, लक्षात घ्या. याच्यामध्ये 2-3 आहेत, म्हणजे ठेवलंय 10वी पासच, पण निवड प्रक्रिया खूप हे ठेवलेली. ही प्रक्रिया याच्यात दिलेली नव्हती. मागची जी ऍड आलेली होती तर त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं. आता 2 ऑक्टोबरला जर समजा नवीन ऍड आली त्याच्यामध्ये जर काही बदल झाला तर तो बदल देखील आपण कव्हर करणार आहोत. पण आपण ही मागच्या वेळी जी ऍड आलेली होती ऑफिस असिस्टंटची, तर त्या ऍड मधून ही माहिती घेतलेली आहे. तर कसं होतं मित्रांनो, एक ऑनलाईन टेस्ट असते पहिली प्रिलिम, त्याच्यानंतर दुसरी पण टेस्ट होते, ऑनलाईनच टेस्ट होते, आणि तिसरी लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट ही जी टेस्ट आहे तर ती देखील तुमची घेतली जाते. तर अशा पद्धतीने तुमची एक निवड प्रक्रिया असते. बघा तुम्हाला हे दाखवतो, एक्झाम पॅटर्न दाखवतो. स्टेज 1 जो प्रिलिमचा असतो, ऑनलाईन असतो, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते 1/4, म्हणजे 4 प्रश्न चुकल्यावर एका प्रश्नाचे गुण वजा केले जातात. इंग्लिश आणि हिंदीमध्येच परीक्षा असते, मराठीमध्ये वगैरे असत नाही. 4 विषय असतात, test of reasoning, English, GK GS आणि न्यूमेरिकल अबिलिटी म्हणजे मॅथमॅटिक्सचा सब्जेक्ट आहे हा. तर असे 120 प्रश्न असतात 120 गुणांसाठी, आणि यांच्यासाठी आपल्याला 90 जे मिनिटे आहेत तर ते मिळत असतात. याच्यामध्ये कोणताही सेक्शनल टाइम नसतो, सर्वच्या सर्व 120 आपल्याला बघायला मिळतात. त्याच पद्धतीने लक्षात घ्या, मेनचा सिलेबस असतो ज्याच्यामध्ये रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, GAGS, त्याच्यानंतर इंग्लिश लँग्वेज असतात. इथं 150 प्रश्न असतात 150 गुणांसाठी, आणि इथे 120 मिनिटं जी आहे तर ती मिळत असतात. इथं प्रत्येक सेक्शन हा 35-35चा असतो, मागे तो 30-30चा होता. तर अशा पद्धतीने या नाबार्ड विषयीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. याची डिटेल ऍड जेव्हा 2 तारखेला येईल ना मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण सर्व गोष्टी पाहणार आहोत, कारण की त्याच्यामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. म्हणून जर तेव्हा जर ऍड आली तर त्याच्यामध्ये जे जे काही बदल झालेले असतील, ज्या ज्या काही महत्वाच्या बाबी असतील तर त्या सर्व आपण बघणारच आहोत. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.